शाळेला टाकतो, शिकवतो नाही तिथंच ठेवतो.
मी काय केलं?
मी काय केलं म्हणजे माझ्यापेक्षा जास्त भ्यात तुझं लेकरांच्या मनात आहे.
मग तुम्ही नीट राहावं घेऊन. तुम्ही काय आडवं बोलता माणसात पै पाहुण्यात? माझे पाकच इतका कशा पाय करता तसं? त्या दिवशी बरं वाटलं का सांगा बरं? बाहेर
बरं वाटलं तुला? मी आधी सवासनी बसायची काय सांगितलं होतं? आपल्याला जायचं आहे.
तुम्ही कधी पण जावा.
5:30 वाजले, ते वेळ होऊन गेलाय, उरकतं की चाललं तर घरनं आलो तर 8ला जाईल.
किती तुम्ही मला गाण तर खाऊ दिलं सुखानं. इथं आले रविवार सोडलं.
आज तुम्हाला अगं थांब की, असे पळून कुठं जायचं आहे? कालच्यापासून नुसती मजा लावली आहे नाही. काम धंदा घरातलं नको वाटतंय, नुसतं घरी आलो म्हणलं की सुट्टी आहे परत कोणीकडे बी. नेमकं झालंय काय तुला? घरचं काय बघायचं का नुसतं दररोज तमाशाच करत बसायचं? हा, लोक कशी प्रपंच करते ते आपण कसं करावं का हे असलं हाका मारतोय मागं मोर यायचं आणि बसायचं माती टुकरत. हा, अगं राग जिथले तिथं दे सोडून, जेवढा तेवढा चांगला असतो. आई बाप तुझी येऊन नाही ती संसार तुझा करायची, तुलाच करायचं आहे. माझ्या आई बापाला नेट लागलं न राहिली, नवऱ्याने केलं न ती केलं न राहू दिलं नाही. किती दिवसच करणार आहे तू? करणार आहे किती दिवस ती सांग.
बोला किती बोलायचंय ते बोला. हा ऐकू द्या मला तुमचं तर ऐकू द्या, बोला.
माझं काय बोलायचं नाही, ऐकायचं नाही. तू पोटा पाण्याचं काय बघायचं आहे का नाही? कामधंदा काय करायचा आहे का नाही?
पोरांचं काय केलं?
पोरांचं काय केलं म्हणजे?
त्यांच्या शाळेचं काय केलं?
बघितलंय टाकायचं.
कुठं टाकायचं?
टाकू की बाळवणीला टाकू, नाही तरी इथं मोरला टाकू, कुठं तर टाकू की.
जेव्हा टाकचाल तेव्हा बोला माझ्या.
शाळा चालू व्हायला अजून महिना टाइम आहे. एका महिन्यानं पोरं शाळेला जायची आणि तेव्हा तुझी संग बोला. एक महिना काय करायचं?
तुमच्यापाशी जशी फास्ट काम असते ती ना, तसं माझ्यापाशी पण आता फास्टच काम आहे ते.
हम्म.
सगळं वेळच्या वेळेला झालं पाहिजे. तुम्ही कसं म्हणता वेळच्या वेळेत सगळं झालं पाहिजे, तर आता वेळच्या वेळेला सगळं झालं पाहिजे. पोरांचे शिक्षण चांगल्या शाळेत झालंच पाहिजे. मला दुसरं काय माहित नाही. तुम्ही काय करताय काय नाही, तुम्ही कसं करणार, कुठनं कसं आणून पैसे कसं भरणार, मला काही माहित नाही. काय जसं आता तुम्ही आडवं चालता ना, तशी मी पण तुम्हाला आडवीच चालणार आता.
हा बरं, टाकली चांगल्या शाळेत, खर्च सगळा होईल तेवढा. हा, पुढं पुढं काय आडवी चालणार आहे?
माणूस गप बसतं म्हणून सारखं आडवं आडवं.
अगं ग बसतेचा विषय ते सोडून मी ग बसतोय म्हणून तू गैरफायदा घेऊ नको.
कशाचा गैरफायदा घेतला नाही?
कालच्यापासून तो काय पडापडा केलाय घरात, साधी चूल पेटवली नाही, काडीचं काय इकडली तिकडे केली नाही, बसती लेकरांना म्हणते आला बाप करायला लावा, घ्या त्याकडून करून खावा तुमची तुम्ही, मला खायचं बी नाही आणि करायचं बी नाही. ही कुठली पद्धत काढली हो? हो.
असल्या बोलण्यावर.
काय अर्थ नसतो.
म्हणून म्हणलं
काल पोरांना म्हणली तुम्हाला पाहिजे ते खाय करून देते, दिलं पोरांना.
दिलं माझी मी पोरासनी माहित आहे, तुम्हाला माहित आहे? माहित आहे तुम्ही घरी होता.
काय मला माहित आहे, दाद्या म्हणला मम्मीनं काय देखील केलं नाही. मम्मी म्हणती जावा पप्पाकड, पप्पाला आणा आणि पप्पाला करायला लावा आणि मग खावा. ही असली पद्धत काढली काय हुडकून? जिथले तिथं भांडणं, जिथले तिथं ठेव, लेकरांच्या डोक्यापर्यंत जाऊ देऊ नको.
लेकरांच्या डोक्यापर्यंत मी जाऊच देत नाही. तुम्ही नीट राहा, तुम्ही नीट राहा.
हा तुला मी नीट सांगतोय, नीट सांगतोय तुला, लेकरांच्या डोक्यापर्यंत जाऊ देऊ नको. त्यांना कुठं तर चांगल्या शाळेत शिकून त्यांचं त्यांचं भवितव्य घडवायचं आहे.
मग हे सांगतोय
घरची भांडणं त्यांच्या डोक्यात शिरली ना त्यांचं तिथं मन लागत नाही. मग सारखं शाळेत जरी गेलं तर घरी मम्मी पप्पा भांडत असतील, त्यांची भांडणं लागली, ती डोक्यात त्यांच्या छेर बसाय नको. नीट राहा, तुला मी एकदा सांगतोय, ठेवतो नाही तिथंच ठेवतो.
मी काय केलं
मी काय केलं म्हणजे माझ्यापेक्षा जास्त भ्यात तुझं लेकरांच्या मनात आहे.
मग तुम्ही नीट राहावं की मग. तुम्ही काय आडवं बोलता माणसात पै पाहुण्यात माझे पाकच इतका कशा पाय करता तसं? त्या दिवशी बरं वाटलं का सांगा बरं? बाहेर
बरं वाटलं तुला मी आधी सवासनी बसायची काय सांगितलं होतं, आपल्याला जायचं आहे.
तुम्ही कधी पण जावा,
5:30 वाजले ते वेळ होऊन गेलाय, उरकतं की चाललं तर घरनं आलो तर 8ला जाईल.
किती तुम्ही मला गाण तर खाऊ दिलं सुकान इथं आले रायवर चढला का नाही?
आज तुम्हाला गप्पा हाणत बसायचे येते ना, आण खाऊ दिलं का काय? कोणी तोंड बांधलं होतं काय? खाऊ नको म्हणलं होतं काय कोण?
आपलं येड्यावानी बोलत
उगा आपलं येड्यावणी
मी बोलत नाही तरी माझ्यापाशी येऊन तना तना चालू करता, ह्यातच वाढतं ग बसल्यानं वाढत नसतं.
लेकरं घरात बसली तिथं.
मग बसू दे, जावाय त्यांच्यापाशी बसू जावाय की.
आजचे दिवस हाय, महिना आज आमुष्य संपायचा, काय तर करून दे त्यांना अंडी पिंडी खाऊ दे.
सदर ते तसलं वशात खाय, सदर ते डोक्यात तेच, दुसरं काय नाही. देवाधिकाचं याड आहे, सदर गिळायचं याड, गिळायचं खायचं खायचं, दुसरं याडच नाही.
वाऱ्याकडे तोंड करते, खात नाही तू,
हा सदर मटन अंडी कर, मटन मास अंडी बास की.
तो आणून देते.
तू आणून देते का मला वैताग आलाय ती मटन मटन मटन. तुम्ही करा खावा हातानं, मी नाही करून देणार.
मटन मटन वैताग आला का?
सोडूनच द्यायचं आहे आता, ती खायचं नाही.
आमच्या आम्ही बाहेर जाऊन खाय,
बाहेर कुठं जाऊन खाताय? लय जहागीरदार आहे का बाहेर जाऊन खायला?
कुठं बी जाऊन बाहेर खाय, तुझ्या देखत नाही खाल्लं म्हणजे वासना तुला ती करून करून तुझ्या नाकात ती शिसारी बसली, त्यामुळे सारखं वास येतो तुला.
बघा इथे ह्यांची पोरं बाहेर शाळेला टाकली ती. ती काय काल म्हणतो ते आमची पोरं शाळेला टाकली ती, येऊन जाऊन नाही तर पोरं बसून जाते ती. तुम्हाला बोलायला गेलं की तुम्ही मला नुसतं आडवं आडवं बोलता. मला पण वाटतं माझी लेकरं कुठं तर चांगली शाळेत असावी ती, जावं होती. आ
आपलं हातरून बघून पाय पसरायचं.
हातरून मग हेच नडतंय तुमचं, मला हेच नडतंय. ती बोलते ती तुम्हाला माहित असतं काय? चार आया बाहेर गेलं तर लगे म्हणते तुमची पोरं कुठल्या शाळेत टाकली. मी म्हणायचं आहे ती गावात.
मग आपली शाळा आहे तिथंच जाणार ना, का त्यांच्या गावातल्या शाळेत टाकायची? बोलणाऱ्याला काय उचलली जीभ लावली टाळायला, सहज बोला येतो हो, इथं पेलावं लागतो शब्द.
मग प्याला ना दोन लेकरं आहेत ती, त्यांच्यासाठी काय तर करा घाला चांगल्या शाळेत, त्यांचं भवितव्य घडवा. किती वेळा तुम्हाला मी म्हणलंय.
मग घालायची जायची की आता फिरून आलोय, शाळाच बघून आलोय, बाळवणीत ना आता ज्येष्ठ घरीच आलोय.
विचार करून करून दुसरं.
त्यांची सकाळी शाळेतनं जाऊन मार्क लिस्ट घेतली. ही गेलती 1 मेच्या टायमाला, म्हणजे रिझल्ट लागायच्या त्या टायमाला आजोळला त्यांची मार्क लिस्ट देखील आणली नव्हती. ते आज जाऊन आणली. ते किती टक्के गुण पडलं काय ते सगळं त्या मार्क लिस्टवर. मी तर बघितलं पण नाही, घेतलं तसं गेलो निघून. का तर 12वी पुढे सगळी शिक्षक जाते ती म्हणून.
बरं झाले, जाऊ दे तिकडे, झाले झाले झाले, जाऊ तुम्ही. तुम्ही काय तुम्हाला आणायचं ते आणा, देते पोरासनी करून, जाऊ.
काय आणायचं आहे त्या कोंबड्या एक दोन न्यायचे धरून अन काय आणायचं आहे तेव्हा?
त्याचा आकडात काय तर पैसा होईल लेकरासनी दप्तराला, कुठं कशाला कपड्याला पैसा उपयोगी. तुम्हाला गिळायला नको वाटतंय काय बसून शिना खायला? इथं कर कर करते मरते मी.
नाही बरोबरच आहे.
आ?
अशा मुंगसाला घालशील तू खायला, खा बाबा म्हणशील, ने एक नेली दोन ने, पण माणसं आहे मुखात. अरे बोलणं उपयोग नाही का म्हणून बोलाव.
खादगी शिवाय दुसरी याड आहे काय? नुसतं गिळायला लागतंय.
झाले उद्या जर कुठं हॉस्टेल फेस्टेलला तिथं जर राहून लेकरं टाकली तर तुझ्या पैसे यायची ती परत खायला. बस इकलीच खात परत काय हातडत 24 तास बस. लागले तोंड घेऊन सांगायला त्याला. हाय की 4 दिवस लेकरं नीट त्याला ती देखील कळलं खाया बिया घालाव करू करून नुसतं खाजगी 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 बस परत ती लेकरं शाळेला गेल्या विकलीच खा.
बसती बसती, नका सांगू मला. खाया घातल्यावरच लेकरं मोठे होते असं नसतं, त्यांना चांगलं संस्कार पण द्यावं लागतात खाण्यासंग.
नुसतं संस्कारच दे, खाया घालू नको, लगी मोठी होती ती.
रोज मटण आणि मासं घातल्यावरच लेकरं मोठे होते ते असं नसतं. दुसरं पण काय तर पौष्टिक आहार मस्त आहेत का? नुसतं तीच आहे असं नाही, तेवढंच लागतंय सारखं. सांगत्यात आणि मला बोलत्यात या. बोलू तर देते ती काय तेव्हा आडवं आडवं माणसाला बोलायचं. यांच्या टेन्शन तर माणूस नुसतं आरीकारी होत या, सारखं भिवून राहायचं यांना. आता घरात जाऊन बसलं, बघतीच की कसं शाळेत घालत नाही तर चांगले ती.